नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
कोल्हापूर लोकसभेचे नूतन खासदार छत्रपती शाहू महाराज प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल चंदगड तालुक्याचे आभार व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुवार दिनांक 20 जून रोजी सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत चंदगड येथील सोयरीक मंगल कार्यालय येथे उपस्थित राहणार आहेत. यावेळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमदार सतीश उर्फ बंटी पाटील हे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती चंदगड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संभाजीराव देसाई यांनी दिली. यावेळी उपस्थित आमदार सतीश पाटील व तालुक्यातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तर यावेळी इंडिया महाविकास आघाडीच्या सर्व पक्षातील सर्वच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी तसेच आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्व कार्यकर्ते व तालुक्यातील शाहू महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन देखील तालुका अध्यक्ष संभाजीराव देसाई यांनी केले आहे.